नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या घरगुती उत्पादनाच्या दुकानामध्ये, म्हणजे चिरंजीव फार्म फ्रेशमध्ये. आपण दुकानात तर नाही आहोत, आपण आहोत चिरंजीव आमराईमध्ये, आपल्या आंब्याच्या बागेमध्ये. बरेच दिवस तुम्हाला हापूस आंब्याची बाग वगैरे दाखवली नाही, तर विचार केला चला आज आपण तुम्हाला बाग दाखवूया. तर हे आहे आपले हापूस आंब्याची कलमं. अरे आंबा कुठे आहे? पण कुठल्याच कलमाला आंबा दिसत नाही, कसा काय? तर येस, आपल्या बागेमध्ये आंबा हा आता ऑलमोस्ट संपत आलेला आहे. पण काळजी करू नका, कारण असा एक प्रोडक्ट आता आपण चिरंजीव फार्म फ्रेशमध्ये बनवलेला आहे जो आपला लिमिटेड प्रोडक्ट असतो, तो आहे आंबा पोळी. आता ही जी आंबा पोळी आहे ही आपण नॉन प्रिझर्वेटिव्ह, इतर आपले इतर प्रोडक्टसारखे कुठलाही आर्टिफिशियल फ्लेवर ह्याच्यात नाही आहे, कुठलाही आर्टिफिशियल कलर ह्याच्यात नाही आहे. ऑल नॅचरल अशी ही आंबापोळी आपल्या बागेतल्या आंब्यापासून आपण बनवलेली आहे. आणि ह्याला बनवायची प्रोसेस पण जी आहे कम्प्लिटली सन ड्राईड आहे, मशीनचा वापर केलेला गेला नाही आहे, उन्हामध्ये वाळवलेली ही आंबापोळी आहे. तर इतर आपले जे चिरंजीव फार्म फ्रेशचे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यासोबत तुम्ही आपली आंबापोळी ही ही ऑल ओव्हर इंडिया मागवू शकता. जसंही म्हणालो, आंबापोळी वर्षातनं एकदाच आपल्याकडे बनते, त्यामुळे लिमिटेड क्वांटिटीमध्ये असते. तर लवकरात लवकर तुमची ऑर्डर नोंदवा, म्हणजे ही आंबापोळी, फ्रेश आंबापोळी ही तुम्हालाही चाखता येईल. आमची प्रोडक्ट लिस्ट जी आहे ह्या व्हिडिओच्या एंडमध्ये मी नक्कीच तुम्हाला देत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर्सही आहेत, ज्यावर तुम्ही आपले आंबापोळी आणि इतर आपले प्रोडक्ट्स चिरंजीव फार्म फ्रेशचे हे तुमच्यासाठी घरपोच ऑर्डर करू शकता. सध्यासाठी एवढंच. आपल्या घरगुती उत्पादनाच्या दुकानामधनं म्हणजे चिरंजीव फार्म फ्रेशमधनं पुन्हा भेटूया.